त्या द्रोणाचार्य एक दिवस त्या शिष्याला घेऊन गेले. कुठं? धनुष्यबाण शिकवायला. हा, आणि मग एक झाडावर एक पक्षी ठेवला, सांगितलं की याचा डोळा उडवा. मग विचारलं एकाला, तुला काय दिसतं रे बाबा? ते म्हणलं, ते मला हिरवं झाड दिसतं. मला तर जिकडे तिकडे लोकच दिसू राहिले. महाराज साहेब, बिल्डिंगावर बी लोक आहेत. पण त्याला झाड दिसलं. एक म्हणतो मला पक्षी दिसू राहिला, त्याला हिरवे पाक पंख आहे. पण अर्जुन काय म्हणला? अर्जुन काय म्हणला? मला डोळा दिसतो. तसं दीपक बोराडेला बी डोळा दिसतो. मग आता तुम्ही म्हणसाल Dipak borade अर्जुन आहे, तर द्रोणाचार्य कोण आहे? अरे Dipak borade बी दीपक बोराडेचे द्रोणाचार्य. दीपक बोराडेच्या मागे पुढे कोण नाही. आणि दीपक बोराडेचा इतिहास आहे. Dipak borade कोणाच्या बापाचा ऐकत नाही. स्वतःच्या पट्ट्या स्वतःच्या हिमतीवर देतो, कोणाच्या बापाचं नाही ऐकत. खबरदार कोणी आरोप केले माझ्यावर इथं. प्युअर पाणी पिऊन उपोषण केले डॉक्टर सांगतील. आणि कोणत्याच चांगल्या माणसाचा पहिले म्हणतो, कोणत्याच चांगल्या माणसाचा एक रुपया घेतला नाही आणि कोणत्याच हरामखोराचा बी एक रुपया घेतला नाही. हे माझे सवंगडी आहेत सोबत, सवंगड्याला वॉर्निंग दिली. मी आता बोलतो, मला आता ऐका, मला ऍडमिट करायचं काम पडत चालतं, मेलोच चालतं, मी ताकदीनेच बोलणार आहे, हळू आवाजात बोलणार नाही. मी इमानदारी आहे बा, तुमच्या पाया पडून सांगतो, जे जे लोक मला ओळखतात ना राज्यात, मी पहिला शब्द वापरला होता, माझ्यावर विश्वास ठेवा. हे सोबती माझ्यासोबत हे माईक चालू आहे, सगळ्याला विचारा, सगळे आमदार, सगळे नेते, सगळ्याचे फोन आले, काय पाहिजे दीपक भाऊ माणूस पाठवा. मी या लोकांना सांगितलं, एकाचा बी एक रुपया घ्यायचा नाही, आपण आपलं आंदोलन विकायचं नाही. 2-4 कोटी रुपये जमा झाले असते. अरे मी ते QR code टाकलं, माझा फोन नंबर टाकला फोन पेला. काही झाले भेसळीच्या अवलादी मला म्हणले की पैसे कशाला मग आला.
अरे मागच्या महिन्यात शाळेचा भ्रष्टाचार काढला, 5 कोटी रुपये देत होते. अरे ते 5 कोटी गेले चुल्यात. अरे Dipak borade पोलीस होता, क्लास 1 अधिकारी झाला असता, हजारो कोटी कमवले असते, कमवायचे असते तर. अरे मी क्लास 1 माणूस आहे, टॅलेंटेड माणूस आहे, सामान्य माणूस नाही Dipak borade. हा, पैसे कमवायला नाही आला नोकरी सोडून. पैसे कमवायचे असते लय कमवले असते. 5 कोटी तर मागच्याच महिन्यात देत होते मला. हे सगळे सोबती आहेत. मग ही टीम नव्हती आमची, रबदाडे मामा ही टीम नव्हती. मी डिक्लेअर केलं, हे मान माईक आहे, मी जर खोटं बोलत नाही खोटायचं पण द्या. इथे काही खाली बसलेले, मला उपोषण करायचंय कोणाला माहित होतं? बर, 10 तारखेला आमची मीटिंग, मला प्रेस बोलवली ते शाळेच्या संदर्भातलं. आणि त्या प्रेसमध्ये माझ्यासोबत लय लोक, मी शाळेत तुम्हाला दिसतो समजा एकटा, पण माझ्यासोबत लय लोक होते. आता त्याचे नाव घेत नाही कारण एखाद्याचं नाव ते म्हणते आमचं नाव नाही घेतलं. मग मी प्रेस बोलवली होती शाळेच्या विषयात, मग ह्या सगळ्या लोकांना बोलवलं. मी म्हणलं यार 50-50 लोक जमा झाले, आपण आता आपला आंदोलनाचा मुद्दा सांगा. किती तारीख होता त्या? किती तारीख होती? किती तारीख होती? 10 तारीख होती डॉक्टर साहेब. आणि मी 4 तारखेला SP साहेबाकडे निवेदन घेऊन गेलो होतो. किती तारखेला? 4 सप्टेंबरला, की साहेब मला उपोषण करायचं. SP साहेब म्हणले दीपकराव आता तर थोडंसं पाया पडू, थोडी शांतता घ्या. त्याला म्हणलं साहेब तुमचं म्हणणं खरं आहे, पण एक संधी आहे. जो 75 वर्षापासून माझ्या जमातीवर अन्याय झाला, या अन्यायाला दूर करण्याची, समाजाला न्याय मिळवून देण्याची एक संधी आहे. आता जर आंदोलन झालं तर कदाचित काहीतरी होऊ शकतं. हा टाइम, ही संधी आंदोलनाची आहे. म्हणून ते 4 तारखेला SP साहेबांनी मला तिथून फेटाळून लावलं. तुम्ही 2-4 दिवस विचार करा. 4 तारखेला परवानगी झाली असती, पण 10 तारखेला बैठक झाल्यावर मग या सगळ्या पुढे विचार मांडला, या सगळ्या लोकांना पटलं. कारण माझं मी त्या दिवशी बोललो होतो, माझ्यावर.